आणि आईला माहीत नाही मी टॅटू काढलाय. तुम्हाला टॅटू दाखवतो, हे बघा, छोटा टॅटू काढलाय मी, जास्त मोठा नाही. हे बघू शकता तुम्ही टॅटू. हां हा टॅटू काढला,
तुला शोभते का रे? हं?
टॅटू काढला,
तुझ्या जीवाला काही अक्कल, लाज, शरम काही आहे की नाही? हां, काय काम?
सगळे काढतात. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे व्लॉगमध्ये. तर आज ना तुम्हाला सांगायचे, आज ना मित्रांनो मी ना टॅटू काढला आहे आणि हे ना आईला माहीत नाही आणि पप्पाला पण माहीत नाही. पण नाही, पप्पाला माहीत आहे, कारण मी परवा दिवशी पप्पाला दाखवलं होतं. पप्पांनी दोन शिव्या दिल्या, पण त्याचं काय मी कॅप्चर करता नाही आलं. पण आता ना आमच्या घरात फक्त आईचं चालते आणि आई आहे आता घरात, आणि आईला माहीत नाही मी टॅटू काढला आहे. तुम्हाला टॅटू दाखवतो, हे बघा, छोटा टॅटू काढला आहे मी, जास्त मोठा नाही. हे बघू शकता तुम्ही टॅटू. हां हा टॅटू काढला आहे मी आणि आईला माहीत नाही. आता ना आपण ना आईला सोबत एक म्हणजे तिला सरप्राईज देऊ, तिचे रिॲक्शन बघू कसे आहेत. अशा तर मला शिवा पडणारच आहेत, पण आता बघू आपण. तर चला तिकडं आई आहे, तर डायरेक्ट आई आईसोबत जाऊ. आईला म्हणत मी टॅटू काढला, तर आईचे रिॲक्शन बघू कसे आहेत. आता तर ते भेटणार नाही म्हणून बघू आपण, ठीक आहे. आपण आता आईपाशी जाऊ. आई, आयो,
काय
तुला काहीतरी सांगायचं मला.
काय सांगायचं? काय सांगणार आहेस?
इथे कुंकू लागला का तुझ्या मोठं?
हो, हळदी कुंकाय गेलतो ना.
बरं, तुला काही सांगायचं मला.
काय सांगायचं? काय सांगणार आहेस तू?
मला मला तू पहिले गोष्ट शिवाय देणार नाहीस.
कसं काय शिवाय देणार नाही? माझ्यापेक्षा मनाविरुद्ध केल्यावर मी शिवाय देणारच आहे.
नाही, तू ऐकू ऐकू तर घे पहिले.
हं.
तर पहिली गोष्ट मला शिवाय देणार नाहीस तू, आणि मला राग करणार नाहीस.
कशावरून? चांगलं असेल तर देणार नाही. राग
बरं, मी सांगतो तुला, ऐक इकडं इकडं ऐक पहिले.
हं.
मी ना टॅटू काढला,
तुला शोभते का रे? हं?
टॅटू
तुझ्या जीवाला काही अक्कल, लाज, शरम काही आहे की नाही? हां, काय काम करतो तू?
सगळे काढतात.
हां, तू काय काम करतो? तुझं तुला तर कळायला पाहिजे मी काय काम करायलो. आपले आई वडील किती रात्रंदिवस कष्ट करतात.
पण काय, अरे पण इथं आहे ना, इथं आहे ना, पण इथंच आहे ना, पण इथं इथं छातीवर कोण बघायले,
हां, कुठं थकतात का आई वडील? किती काम काय ते लय चांगलं वाटाय का? काय मूर्ख आहेस चिंट्या तू, बेअक्कल आहेस रे तू. तुला अक्कल नाही आहे का रे?
छातीवर कोण बघायले आई?
करतो कुठं का असं चांगलं आहे का रे?
काय नाही होत,
हां, कोणतं काम करायची तयारी नाही तुझी तशी. हां, काय होत नाही हे काम करतो मी म्हणून. थोडं तरी सांभाळून राहा रे. रात्रंदिवस मायबाप कष्ट करायलेत.
पण इथं इथंच काढला ना पण.
चल मला सांगू नको ते मूर्खा.
इथंच काढला तर काय होत नाही,
चाल, मूर्ख झालास तू. कशी तुला अक्कल नाही रे? तेच तब्येत चांगली सांभाळ की त्याच्यापेक्षा चांगला आहे की दोन पोळ्या जास्त खाऊन.
पण तुला आवडलं
काय आवडलं मला? नाही आवडलं ते, नाही आवडलं मला ते.
इथं इथंच काढला ग, मी दाखवत तर नाही ना.
काय दाखवत नाही, एकदा काढलाच ना कुठं ना कुठं तरी पण. हा आता माझ्या ध्यानातलं जाईल का किती वेळ? सारखं मला विचारणार का केलं असं, का केलं असं.
पण काय काय नाव घेऊ तर नाही काढलं ना बे कोणाचं.
चाल, काही बी मूर्खपणा करू नये तसा सोबत नाही चिंटू आपल्याला.
इथं आहे ना काय.
ते काम करायचं, पोट भरायचं, हां कामाधंद्याचं करायला पाहायचं.
आता आपल्याला काय सरकारी नोकरी लागणार आहे का?
असं अपेक्षा कराय नशिबाचा दिवस सांगून येत नाही रे.
मला तसं नाही करायचं.
तसं नाही म्हणजे हे करायचं का तुला असं काय बी तुझ्या मनानं? हे करायचं तुला काय बी तुझ्या मनानं? मला नाही, माझ्या ध्यानातून जाईल.
पण
तुला वाटत असेल चिंटू, खरंच तुला वाटत असेल मी व्हिडिओ करायला काय करायला, मला त्या घे काय घेणं देणं, पण माझ्या डोक्यातून जाईना आता. मला नाही आवडलं, अजिबात नाही आवडलं.
मिटू का?
हो मिटून टाक.
किती त्रास होते पागल, किती त्रास.
हां
आता त्याला पूर्ण जाळतात हे, पूर्ण खटखट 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 पूर्ण जाळून निघते ते.
चांगलं वाटायला तुला, तुला शोभायला ते छान वाटायला.
अगं पण काय होणार आहे त्याच्यानं?
अरे एका ऑटोवाल्याचा पोरगा आहेस तू, तुला शोभलं पाहिजे. हा बाप किती काम करते, किती कुटकुट हाडं झाले, तुला जीवाची अशी ऐश आरामाचं सगळं सुधारायला.
ते आता काम भेटेलच ना, करतो ना.
करशील तेव्हा करशील बाया. चांगलं वाटायला का हे?
ऐ किती छान दिसायला ग
मला नाही आवडलं. मला वाटलं शोच काही लावलंय काय की.
शोच,
एका व्हिडिओत बघितलं मी तर शोच आहे वाटलं.
पण छान नाही.
मला नाही आवडलं रे बाबा. मूर्ख आहेस तू, मूर्ख आहेस रे बाबा.
हे बघ आई, हे बघ तुला तुला तू ऐक ना, हे बघ हे बघ हे बघ, लाईफ एकदाच येते.
मला काही सांगू नको तू. मला मला पटत नाही ते माझ्या पतत्वात बसत नाही.
हे बघ, जिंदगी एकदाच येते, माणूस एकदाच जन्मते.
हो
आपलं आपली इच्छा
एकदाच मरते म्हणून मरून जाते काय माणूस? नाही, माझ्या परमेश्वराने ठेवलंय ना आपल्याला, तसं जगावं लागते.
पण आपली पण आपली इच्छा आहे ना, परत ठेवलं म्हणून काय झालं?
काय काही इच्छा असते, काही असते इच्छा, काही कर म्हणते जीव करते का माणूस? नाही.
अगं इच्छा आई, माणूस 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 एकदा जन्म.
चाल, तशा इच्छा नसतात तशा मूर्खाच्या मूर्खासारख्या इच्छा नसतात त्या. तू खायला माग ना मला आता.
अगं पण काय होणार याच्यानं ह्याच्यानं ह्याच्यानं
तुला काल भजे, तू काल मला भजे करून दे म्हणला, माझ्याच्यानं दिले नाही तर मी आज करून देणार आहे तुला. का आता काल तेल नव्हतं म्हणून. पण हे बरोबर नाही चिंटू, हे अशा इच्छा बरोबर नाही. तर माझा दिवसभर जीव लागला नाही, माझं लेकरू मागितलं मला देणं झालं नाही. आज मी आता करणार आहे आणि तुला देणार आहे, पण हे मला नाही आवडलं, नाही आवडलं, खरंच नाही आवडलं. अरे लेकर
आता याच्यात काय प्रॉब्लेम आहे तुला?
काय प्रॉब्लेम आहे?
हे बघ आई, साधं सिंपल आहे.
एखादं काम कर मला, त्याच्यात काय मला होत नाही, मी जात नाही.
मग काम करतो ना, काम करायचंच आहे ना आता जिंदगीभर.
हम्म.
आता मी माझ्यासाठी कधी जगू? आता वेळ आहे मला, आता काही करताय मग काय नाही.
कशी मूर्ख लेकरं जन्माला आले रे. आम्ही आमच्यासाठीच जगायला म्हणतो. आम्ही आजपर्यंत दिवस काढले की नाही? भावानं माझ्या पाच बहिणी सांभाळल्या रे, पाच बहिणी भावानं सांभाळल्या माझ्या.
अरे आम्ही जगायला तुमच्यासाठीच,
आम्ही आमच्या भावासारखं राहिलो की नाही? हम्म?
पण आम्ही आमच्यासाठी जगा, तुमच्यासाठी बी जगायलो ना.
हम्म.
हा
माणसाचा जन्म आहे चांगलं म्हणून जगायचं.
अरे हो, पण आता स्वतःची ख्वाहिश काय राहते का नाही, इच्छा काही?
काही ख्वाहिश असते तसं करावं का?
पण छान आहे ना आई, इथं मधात काढून येऊ.
मला नाही आवडलं, मला नाही आवडलं, नाही, मला नाहीच आवडलं.
ऐक ना, ऐक ना मग, ऐक ना बरं, तुला सांग समजून सांगतो बरं, ऐकतोय. हे बघ शर्ट, शर्ट आहे बघ, शर्टच्या बघ, शर्टच्या मधात आहे ना, कोणाला दिसते ना काही नाही.
तू किती समजून सांग ना, नाही मला आवडलं.
आपापल्या स्वतःसाठी काढतो मी आणि मदत काढलो. आता जर मला लोकांना दाखवायचं असतं तर ना, तर मी हातावर काढलं असतं बाबा, ठीक आहे शांत सुखासाठी हातावर, पण मी हातावर बी नाही काढलं ना.
दाखवायचं नाही त्याच्यात, दाखवायचं काढला ना पण तू तू काढला पण
हा हो काढलं मात्र इथं काढलं ना, इथं इथं म्हणतात इथं.
मला नाही आवडत चिंटू. माझ्या लेकरानं असं फालतूपणा केलेलं मला नाही आवडत.
अगं आई पण हे बघ आई, हि- हि- ह्याचा अर्थ तसा नसेल, चांगलं आहे ना हे. काय असं म्हणजे वाईट आहे मला माहिती आहे, पण एक आपली मर्जी असते, पण मी जास्त शोकासाठी नाही काढलं. मित्रांनो आईला ना आवडला नाही, आईचे आईचा मूड खराब झाला आहे, आईला नाही आवडला. पण आता काढलंय, काय करू शकतो, मी खुश आहे ना, काढलंय ना. आता थोडी आई चिडलेली आहे, पण
काम नाही, धंदा नाही, कोणतं कर म्हणते की मी नाही जात म्हणते, कोणत्या वेळेवर कोणतं काम करीत ते म्हणते मी नाही म्हणते.
ते बघायला का तुम्ही कसा आवाज चालू आहे, दीदीला सांगायला.
आता काढलं का काढतो की म्हणते, आणि हे बरं तुला सुधारते असं फालतू काय
मित्रांनो छान दिसायला ना, तुम्ही सांगा कमेंटमध्ये. हे काढलं छोटाच आहे ना, काय कोणाला काय प्रॉब्लेम नाही, घेऊ
लेकरं आम्हाला आमच्या मनासारखं जगू द्यायचं म्हणते.
लागून चलो दाखवून जाते ना.
उघडं
तर मित्रांनो आईला आपला प्लॅन चौपट झाला आहे आणि आईला नाही व्हिडिओ म्हणजे टॅटू आवडला नाही, पण पप्पाला बी नाही आवडला, दोघांना पण नाही आवडला, कारण आमच्या इथं कोणी काढत नसते.
बाजारात गेले काय
तर दोघांना कोणालाच आवडला नाही. तर आपला हा व्हिडिओ एकदम हे झाला आहे, कोणालाच आवडला नाही. आणि तर काय करू शकतो आता, ते काढला ते काढला मी, आता ते मिटत पण नाही. पण एक मित्रांनी मित्रांनो आवड होती म्हणून काढला, पण बघा ना, अरे बघा
खाता काढ म्हणलं ते कळत नाही तुला जाऊन पटकन. हे बरं पटकन सुधारलं तुला.
अजून पण भडकलेलीच आहे. काय म्हणली
आता काढ म्हणलं तर माझ्या मागं काय लागली म्हणते.
ते बी करतो, टेन्शन नको घेऊ आई तू, करतो करतो सगळं करतो, टेन्शन नको घेऊ
काय करतो तू रे, कुठं जाय म्हणजे कधी उद्या जातो म्हणते. काय बी फाटाफाटाच कोणत्या कामाला तुझ्या.
तू आई स्वयंपाक कर. तर मित्रांनो हा काय झालं?
मला शिकू नको, मला कळते तुला जेवायला द्यायचं.
मला मला ना भजे खायचे आहेत, भजे ते करू ना. तर मित्रांनो हे आपले होते आईचे रिॲक्शन, आणि आईला हा म्हणजे टॅटू आवडला नाही, पण आता काय करू शकतो आपण, आता काय करू शकत नाही, तरी जाऊ द्या. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि ठीक आहे, मग स्वतःची काळजी घ्या, आई बापाची काळजी घ्या करा. आणि आता चला बाय, स्वतःची काळजी घ्या, आई बापाची काळजी घ्या, बाय.